नमस्कार भैरसिका हो, जर तुम्ही भकासपूर या कथेचे या आधील भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून तुम्ही या आधील भाग बघू शकता. तर आज आपण भकासपूर या कथेच्या चौथ्या आणि अंतिम भागाला सुरुवात करीत आहोत. धावत धावत त्या शाळेत पोहोचतात आणि त्यांना समोर गाडीवर एक लहान मुलगा बसलेला दिसतो, ज्याची त्वचा जळून लचके का लचकेच खाली पडत होते. त्याचे डोळे रिकामे, अगदी काळे आणि आतून काहीतरी उकरून पाहत होतं. आमचं अंग अगदी थंड झाल्यासारखं झालं. हे काय? चंदन हळूशी विचारतो. मुलगा एकटक आम्हाला पाहून काहीही बोलत नव्हता. त्या मुलाची नजर आमच्यावरच खिळलेली होती, परंतु त्याच्या हावभावातून काहीतरी भयानक संकेत आले. जणू तो आम्हाला काहीतरी सांगू पाहत होता. माझ्या मनात अचानक भीती आली, पण त्या भीतीला थंडावण्याचा एकच मार्ग दिसला, तो म्हणजे हनुमान चालिसा. मी जरा हुंदके घेतले आणि हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. आम्ही दोघेही आता हळू आवाजात हनुमान चालिसा पुटपुटू लागलो. दोन तीन ओळी म्हणालो असेन आणि त्या मुलाच्या अचानक त्याच्या त्वचेवरून काही सळसळलं असं आम्हाला वाटून गेलं. त्याने डोळे मोठे करून पाहिलं आणि अचानक गायब झाला. तिथे काहीच उरणार नाही अगदी अशा पद्धतीने. आम्ही चमकतच एकमेकांकडे पाहिलं. बापरे, तो गायब झाला. चंदनचे हात आता थरथरत होते. मी त्याला होकार देत म्हणालो, चल लवकर निघूयात. आम्ही लगेच गाडीवर उडी मारली आणि गावाबाहेर पळायला सुरुवात केली. रस्त्यावर निघाल्यावर एक विचित्र गोष्ट आम्हाला भासू लागली. रस्ता सूर्यप्रकाशात असताना मात्र अचानक अस्पष्ट आणि अर्धवट छायांनी सर्व भरून येत होता. रस्त्याच्या काठावर जणू हळूहळू कोणीतरी उभं राहू लागलं. इतर लोक नव्हते. सहज दिसणाऱ्या रूपात विविध वयाचे, विविध केसांचे चेहरे. काहींचा चेहरा असतानाही ते हसत होते. काहींचे डोळे बाहेर पडलेले होते. ते स्थिर उभे राहून आम्हालाच बघत होते. आम्ही एकमेकांकडे बघत, आयला हे काय चाललंय? माझ्या गळ्यात आवाज खडखडला. चंदन उघडपणे ओरडतच होता.
तू थांबू नकोस, गाडी चालू ठेव. पण आम्ही जितक्या वेगाने पुढे जात होतो तितक्याच वेगाने जणू पुन्हा मागे येत होतो. तोच तोच परिसर आता पुन्हा लागू लागला. आम्ही वेग वाढवला आणि रस्ता अचानक वळून आम्हाला त्या वाड्याच्या दिशेने नेऊ लागला. आम्हाला असं वाटू लागलं जणू आता आमचा अंत आलाय. एक प्रकारची जागा आम्हाला गुंतवून ठेवत होती. जणू गाव स्वतः जीवाणू असावा आणि रस्ता त्याचा मार्गदर्शक. आम्हाला वाटलं की आपण सतत आयुष्याच्या विविध छटा ओलांडत आहोत. आतमध्ये कुठलीही प्रकाशरेषा नाही. आम्हाला एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे स्मशान. जेव्हा आम्ही रस्ता बदलून थोडे पुढे गेलो तिथे एक दलदलीत वास येऊ लागला आणि समोरच स्मशान दिसलं. गडद, मोठा आणि सांगाड्यांच्या आभांमध्ये ते स्मशान उभं होतं. पर्यायाने आम्ही कधीच अशी भीती अनुभवली नव्हती. त्यामुळे आम्ही सरळ स्मशानात गेलो, कारण त्या वाड्याकडे जाण्याचं धाडस आमच्यात उरलं नव्हतं. स्मशानात गेल्यावर मात्र आम्हाला जरा शांत वाटू लागलं. आम्ही थोडा वेळ तिथेच थांबलो. तिथे पोहोचून आम्हाला थोडा वेळ होतो न होतो तोच आमच्यासमोर एक इसम उभा राहिला. आम्ही त्याला बघून आधी घाबरलो. तो मसनजोगी होता. त्याचे केस गुंडाळलेले, शरीर दगदग, चेहराही केसांमध्ये गुरफटलेला, पण त्याचे डोळे जरा वेगळे होते. ते विलक्षण चमकत होते. तो जरा शांत आवाजात म्हणाला, घाबरू नका, मीही एक माणूसच आहे. खरं तर आम्हाला त्याच्यावर विश्वास नव्हता, पण आम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवण्याखेरीज दुसरा पर्यायही नव्हता. त्यामुळे आम्ही त्याला म्हणालो, अहो आम्हाला वाचवा, आमची काही चुकी नसताना हे गावकरी आमचा बळी द्यायला निघालेत आणि आम्हाला तर वाटतंय आता हे आम्हाला जिवंत सोडणार नाहीत. त्यावर तो हळू आवाजात म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला गावाबाहेर काढतो. हे गाव खूप वर्षांपूर्वीच जळून खाक झालं होतं आणि या गावचा पाटील येडू पाटील तो दरवर्षी एक नरबळी द्यायचा. ती प्रथा अजूनही चालूच आहे. जरी हे गाव राख झालं असेल तरी त्यांनी ती प्रथा अजूनही चालूच ठेवली. तो दरवर्षी नरबळी देत असल्याने सर्व गावकरी त्याला घाबरून राहायचे. याही वर्षी तुमचा नंबर लागला होता, पण सुदैवाने तुम्ही वाचलात. हे घ्या, मी तुम्हाला हे ताईत देतो. हे ताईत घेऊन तुम्ही सरळ मार्गाने भकासपूरमधून बाहेर पडा. ते आत्मे तुम्हाला अडवणार नाहीत आणि तुम्हाला कुठलाही चकवा लागणार नाही. आम्ही ते ताईत घेऊन आमच्या दोघांच्याही गळ्यात बांधलं.
आणि लगोलग तिथून जायला निघालो. थोड्याच वेळात आम्ही भकासपूरमधून बाहेर पडलो. आता मात्र आम्हाला कुठलेही आत्मे दिसत नव्हते, फक्त बाजूला जळून खाक झालेलं गाव. थोड्याच वेळात आम्ही तिथून बाहेर पडलो आणि त्या रस्त्यावर पोहोचलो जिथून दोन बाजूला रस्ते फुटत होते. मागे वळून न बघता आम्ही थेट नागपूरच्या दिशेने निघालो. हायवेला लागताच आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि थेट नागपूरमध्ये जाऊन थांबलो. खरं तर त्या मसनजोग्यामुळेच आमचे प्राण वाचले होते, पण त्यानंतर मात्र आम्ही कधीही भकासपूरकडे गेलो नाही. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.